नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज बुधवार 5 मार्च 2025. आज दुपारनंतर तुरीला काय मिळत आहे बाजारभाव पहा लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे परभणी, आवक आलेली आहे 16 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6900 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7000 रुपयाचा, तर जास्तीचा दर मिळाला 7100 रुपये. पुढील बाजार समिती चोपडा, आवक आलेली आहे 600 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6350, सर्वसाधारण दर मिळाला 6600 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6900 रुपये. पुढील बाजार समिती आहे आर्वी, आवक आलेली आहे 700 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7200 रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम, आवक आलेली आहे 900 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6620 रुपये, सर्वसाधारण मिळाला 7000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7250 रुपये. पुढील बाजार समिती आहे धामणगाव रेल्वे, आवक आलेली आहे 1500 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7200 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7405 रुपये. पुढील बाजार समिती आहे अमळनेर, आवक आलेली आहे 1000 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6885 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6885 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे तूर बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.